एक संदेश दिला ज्या बौद्धांनी, तो बौद्ध अवतार भगवान विष्णूचा आहे. मग त्यांनी काय केले, एक शिष्य जमा, आता ते काय देवाचंच काम आहे सगळं, काही शिष्य मंडळी गोळा केली, स्वतः एका ब्राह्मणाचा रूप धारण केलं अवतार, आणि तो असे उड्या मारत चाललेले होते. तर मग ते कुठून आले तर त्यांच्या यज्ञ मंडपाच्या जवळ आले, जिथे दैत्यांचा यज्ञ चालू होते. आणि मग ते आल्यावरती तिथं ते म्हटले का हो हे कोण नवीन आले? म्हटले हे आता ते भगवान विष्णूच होते. तर ते म्हटले अहिंसा या तत्वाचं पालन केलं तरच भोग
राज्यामध्ये
भोगण्या म्हणजे त्याला सुंदर भोगांची प्राप्ती होते.
प्राप्ती होईल.
जो मनुष्य हिंसा करतो त्या हिंसा करणाऱ्याला उत्कृष्ट भोग प्राप्त होत नाही आणि पुण्यही निर्माण उत्कृष्ट होत
पाप
नाही.
नाही. म्हणून अहिंसा पाहिजे. आणि त्यावेळेला त्यांचे बळी द्यायचं काम चाललं होतं. कोणाचं?
त्या येत नाही.
यज्ञातले बली देतात ना, त्या बली देण्याचं काम त्या दैत्यांचं चाललेलं होतं. मग त्यांच्यातल्या त्या लोकांना फुगवल्यावरती ते म्हटले, अहो हे असले यज्ञ करून नाही स्वर्गाची प्राप्ती होत, वास्तविक तसे यज्ञ करून स्वर्गप्राप्ती होते. हे ठकवलं देवाने, भगवान विष्णू बरं, भगवान विष्णूंनी त्यांना फसवलं.
हां.
आणि मग ते म्हणते आता काय करता येईल? म्हणजे काय नाही, हे यज्ञ मोडून टाका. म्हणून भगवान विष्णूंनीच त्यांना यज्ञ मोडायला लावलं.
तेवढं तात्पुरतं.
तो कोणता अवतार आहे?
बदल तेवढ्या पुरतं.
तो बौद्ध अवतार आहे देवाचा. देवा म्हणजे तो तेवढा काम झाल्यावर देव काय राहत नाही, ते निघून गेले आणि दैत्यांच्या यज्ञात पाणी ओतून गेले.
नाही.
पण आता जे परिस्थिती नाही, आता जे.
असं आहे ते, असे त्या पुराणामध्ये कथा आहे. ते माध्यमिक, योगाचार, सौत्रांतिक, वैभाषिक हे भिन्न आहे. चला.
असत ख्याती. रज्जू सर्पाविषयी पहिल्या असत ख्यातीवाद्यांचे असे मत आहे की रज्जूच्या ठिकाणीच सर्प असत आहे असे नाही.
हे आपल्या तुंतुणे महाराजांना विचारलं होतं ना हा प्रश्न. ते तुंतुणे महाराजांनी सांगितलंय की याच्यातले सगळे जेवढे दिसत आहेत ना हे भिन्न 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 आहे. आपल्याला असं वाटतं आपल्याला फक्त एकच बौद्ध माहीत असल्या कारणाने ते आपण त्याच्याकडे जातो, तर तसं नाही म्हणते. चला.
रज्जू सर्पाविषयी पहिल्या असत ख्यातीवाद्याचे असे मत आहे की रज्जूच्या ठिकाणीच सर्प असत आहे असे नाही, तर सर्व जगात सर्प किंवा दुसरा कोणताही पदार्थ अत्यंत असत रूपच आहे.
पहा, रज्जू सर्पाविषयी पहिल्या असत ख्यातीवाद्यांचे मत असे आहे की एक पहा, हे जे निर्णय करणारे जे शास्त्रकर्ते आलेले आहेत, यांना दर्शनकार असं म्हणतात. कशाचं दर्शन करून देतात? आत्म्याचं किंवा तत्वाचं दर्शन करून देतात. तर त्याच्यात त्यांनी त्यांची बुद्धिपणाला लावलेली आहे. पण जसं आता सुरुवातीचा पहिल्यांदा कोण आला असंच ख्यातीवाद्याचं मत आलं. रज्जूवर पहिला सर्प कोणाला भेटला असंच त्या, मग त्याला त्याच्या मत मांडण्याचा पहिली गोष्ट सगळ्यांना अधिकार आहे, पण ते मत तत्वनिर्णयात टिकतं का नाही हा नंतरचा भाग आहे तो.
असं.
आणि खंडन झालं तर खंडन झालेलं असतं, त्याच्यात काय विशेष काय गोष्ट नाही. खंडन झालं याचा अर्थ लावून धरायचा असा नाही, तर खंडन झाल्यानंतर त्याचं तरी विषयाचं त्यांनी मांडल्या. परम आपल्याला परमतत्वाचा शोध घ्यायचा आहे आणि ते शोध घेत असताना एक सरणी तयार करावी लागते, त्या पद्धतीने ही शास्त्रकारांनी केली. रज्जू सर्पाविषयी पहिल्या असत ख्यातीवाद्याचे, म्हणून तिथं पहिल्या असत ख्याती पहिला आला तो, त्यांनी असत ख्याती मांडली आणि त्याच्यात तो म्हणतो की रज्जूच्या ठिकाणी सर्प असत आहे असे नाही, तर सर्व जगात सर्प किंवा दुसरा कोणताही पदार्थ अत्यंत असत आहे. लक्षात आलं? म्हणजे अधिष्ठानही असत आणि अध्यस्तही, म्हणजेच त्याला त्यांनी शून्य आणि शून्य असं म्हटलं की शून्यम शून्य असं मत आहे. त्यांना बौद्ध मताचे माध्यमिक मताचे शून्यवादी म्हणतात. चला
जगातील सर्व पदार्थ वंध्यापुत्राप्रमाणे अत्यंत असद्रूप मानले तर बाकी शिल्लक शून्यच परमतत्व राहणार.
पहा, जगातील सर्व पदार्थ, जगात पदार्थ किती आहेत?
असंख्य.
तर जगातील सगळे पदार्थाचे दोन गट बनतात, एक अध्यस्थ आणि दुसरा अधिष्ठान. जगातले सगळे पदार्थ, कारण अधिष्ठानावर अध्यस्थ भासतो. झालं? तुम्हाला पहिला सिद्धांत तर काय पटला नाही. कोणता?
वंद्या.
अजातवाद. जगतच झालं नाही हे सांगितलं. हे जगत झालं नाही वेदांत शास्त्राने सांगितलंय. हा नाही का शून्यवाद होत? तर नाही, तर तिथं अधिष्ठान शिल्लक ठेवलेलं आहे. तिथं शिल्लक काय ठेवलेलं आहे?
आदिष्ट.
आणि जगत झालं नाही तर जगत उडवलेलं आहे. पण यांनी काय केलं? अधिष्ठानही उडवून टाकलं. म्हणून जे अध्यस्थही उडवतात आणि अधिष्ठानही उडवतात त्यांना म्हणतात माध्यमिक मताचे शून्यवादी. चला,
त्या शून्य परमतत्व
म्हणून वंध्यापुत्राप्रमाणे अत्यंत असतरूप मानले तर बाकी शिल्लक शिल्लक शून्यच परमतत्व राहिलं. शून्य परमतत्व काय केलं? शून्य. वेदांत्यांनी शून्य केलेलं नाही, तर ते सचितानंद ब्रह्म केलेलं आहे. हा फरक आहे. चला, आणि ते मतही काय आहे म्हणजे वेदांत्याचं मत खंडित नाही.
त्या शून्य परमतत्वाचा जसा असत जगद्रूपाने भास होतो, त्याचप्रमाणे रज्जूच्या ठिकाणी अत्यंत असत सर्पाची प्रतीती होते, असे असत ख्यातीवाद्यांचे मत आहे.
त्या शून्य परमतत्वाचा जसा असत रूपाने भास होतो, शून्य परमतत्वाचा असत रूपाने भास होतो, त्याचप्रमाणे रज्जूच्या ठिकाणी असत अत्यंत असत असणाऱ्या सर्पाची प्रतीती होते. मग तो म्हणतो म्हणून अधिष्ठानही नाही आणि अध्यस्थही नाही असं ज्याचं मत आहे.
यावर दुसरा आत्मख्यातीवादी असे म्हणतो की सर्प अत्यंत असत असून,
आता यावर दुसरा असत ख्यातीवादी आला, त्यावेळेला तो काय करेल, पहिल्यांदा पहिल्याचं खंडन करेल आणि स्वतःचं मंडन करेल.
आत्मख्यातीवाले.
बरोबर आहे काय का?
यावर दुसरा आत्मख्यातीवादी असे म्हणतो की सर्प अत्यंत असत असून त्याची प्रतीती होते, तर अत्यंत असत जो वंध्यापुत्र त्याचीही प्रतीती झाली पाहिजे, ती तर होत नाही, म्हणून असत ख्यातीमत अशुद्ध आहे.
हा, तर ते हा मत मांडताना असे म्हटले होते की सर्व पदार्थ जगातले वंध्यापुत्राप्रमाणे अत्यंत असतरूप मानले तर बाकी शिल्लक परमतत्व शून्यच राहतं असं मत मांडणाराला त्याचं खंडन करताना आत्मख्यातीवाद येतो, तो म्हणतो सर्व सर्प अत्यंत असत असून त्याची प्रतीती होते. सर्प कसा आहे?
असत
असतच आहे ना. वंध्यापुत्र
असतच आहे. मग वंध्यापुत्र
वंध्यापुत्र असत आहे ना, म्हणजे ना असत वंध्यापुत्राची प्रतीती येते असं म्हटलं ना, पण असत वंध्यापुत्राची प्रतीती येत नाही, रज्जूवरील सर्पाची प्रतीती येते. हा भेद आहे त्याच्यामध्ये. सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, वंध्यापुत्राची प्रतीती कोणाकोणाला वंध्यापुत्र भेटला कोणा, आणि रज्जूवरचा सर्प मात्र कसा का असाना पण भेटला ना, म्हणून त्याची प्रतीती येते, वंध्यापुत्राची प्रतीती येत नाही.
कोणालाच नाही भेटला. दिसतो फक्त, भासतो भासतो.
आणि तो शून्य परमतत्व मानणारा म्हटला वंध्यापत्राची प्रतीती असं म्हटलं तिथं त्यांनी आत्ता अत्यंत
असत वंध्यापुत्राची प्रतीती येत नाही.
मानले तर बाकी म्हणून वंध्यापुत्राप्रमाणे अत्यंत असतरूप मानले तर बाकी शिल्लक शून्य परमतत्व राहील. म्हणून त्यांनी वंध्यापुत्राप्रमाणेच परमतत्वही शून्य केलेलं आहे. आणि जो आत्ता नवीन येतोय आत्मख्यातीवादी, तो म्हणतो वंध्यापुत्र हा नाही रूपाने नाही, पण रज्जूवरचा सर्प नाही रूपाने आहे, म्हणजे प्रतीती येते त्याची. आणि प्रतीती येते म्हणून त्याचं काय होतंय, वंध्यापुत्र मानता येत. रज्जूवरील सर्पाला वंध्यापुत्र मानता येईल का?
नाही मानता येणार.
नाही, यातून असं मला असं सांगायचं वाटतं की सर्प, रज्जूवरचा सर्प हा असत आहे.
हा, रज्जूवरचा सर्प हा असत आहे, पण प्रतीती
म्हणजे असत आहे, त्याची असत आहे आणि त्याची प्रतीती म्हणजे काय, असत असेल त्याची प्रतीती येते.
हा. येते, हे आत्मख्यातीवाद्याला सांगायचं.
आत्मख्याती प्रतीती असत जे असेल ते त्याची प्रतीती येते.
बरोबर. हा, ठीक आहे, सर्प अत्यंत असत असून त्याची प्रतीती होते.
परंतु येते परंतु वंध्यापुत्र सुद्धा काय आहे, असत आहे.
हा.
म्हणजे असताची प्रतीती यायला पाहिजे, म्हणून वंध्यापुत्राची पण प्रतीती यायला पाहिजे, नाही,
म्हणून त्याचं पण येत तर म्हणून मत खंडित आहे. बरोबर आहे.
आता आत्मख्याती,
आता या याचे झाल्यावर जो आत्मख्यातीवादी आहे तो त्याच्या मताचं खंडन केल्यावर स्वतःच्या मताचं मंडन करेल. पुढच्या वेळेला अभ्यास करून या, आणखीन चिंतन त्याच्यामध्ये खोल करू आपण.
एक शंका होती, सच्चित आनंद जे स्वरूप आपण मानतो ते पण ते मानण्यासाठी वृत्तीची गरज पडते, म्हणजे आत्म्याची गरज पडते, वृत्तीची गरज पडते. म्हणजे शून्यवादीला थोडंसं वाटतंय काहीतरी, म्हणजे सांगता येईना मला, पण त्याला वृत्तीची गरज आहे, तर मग आपण नाही कसं मानायचं?
म्हणणारा राहतो ना शिल्लक,
मानणारा शिल्लक राहतो. सच्चित आनंद स्वरूप हे आत्म्याचं स्वरूप आहे.
ते शास्त्राने सच्चित आनंद सुद्धा काढून टाकलेला.
हा, मग ते शून्यवादी पशी येतं असं मला वाटतं नंतर. हा, शिल्लकच काही राहत नाही.
तर त्याच्यात मोक्षाची सिद्धी होत नाही आणि पुरुषार्थही सिद्ध होत नाही जर शून्य परमतत्वाकडे गेला.
हा, म्हणजे त्यावेळेस
जर शून्य शून्य असेल, लक्षात घ्या, शून्यच जर परमतत्व असेल तर तुम्हाला साधना करण्याची तरी काय गरज आहे आणि मोक्षाची तरी काय गरज आहे? मग काहीच नाही केली करण्याची गरज आहे असा अर्थ होईल. पण पुरुषार्थ सिद्ध जर करायचा असेल तर त्याला काय करावं लागेल?
मोक्ष.
हा, पुरुषार्थ सिद्ध करायचा असेल, जर शून्यच परमतत्व केलं आणि त्यातला सचितानंद काढून टाकलं, बरोबर ना, तर मोक्ष सिद्ध होत नाही. म्हणून कोणती मोक्ष साधनाही निष्फळ होती.
केलेलं कर्म सुद्धा शून्यातच काहीच नाही ना.
काय करण्याची गरजच काय मग?
शून्यच म्हणलं काही
म्हणजे मला वाटतं
तुम्ही का आपल्याला जर व्यवहारामध्ये सुद्धा माणसं एखाद्या कर्मामध्ये प्रवृत्त होतात तेव्हा फलाच्या अपेक्षाने प्रवृत्ती होते.
होते.
त्याला फलच काय नाही तर कोण माणसं कामाला जाते? तसं सच्चिदानंद ब्रह्म नसेलच आणि शून्य असेल तर प्राप्ती करण्याचा विषय येतोच कुठं तेव्हा?
कोणी
काय कारण?
मानावेच लागेल.
हा, पण अधिष्ठान म्हणजे परमतत्व हे शिल्लक ठेवावं लागेल. अजून दुसरा भाग आहे, अध्यस्थ पदार्थ हा अधिष्ठानाशिवाय प्रतितीला येतच नाही आणि अधिष्ठान याचे धर्म भिन्न आणि अध्यस्थाचे धर्म भिन्न मानावे लागतात. म्हणून दोन्ही बी शून्य शून्य होत नाही, एक सत राहील आणि दुसरं
असंच राहील.
एक तात्विक संभाषण आहे बरं का, कारण आता तुम्हाला खोली तर घ्यावी लागेल. हा, म्हणून अभ्यास करा, कळेल हळूहळू.
आत्मख्याती. आत्मख्यातीवाद्याचे असे मत आहे की रज्जूच्या ठिकाणी किंवा अन्यत्र कुठेही सर्प नाही हे खरे.
पहा, आत्मख्याती याला काय दुसरे दृष्टांत वापरता येत नाही. म्हणजे जसे पुराणातले काय कथा बिथा जोडून घेऊन सांगता येईल, तर असं काय करता येत नाही. याचे जे पारिभाषिक शब्द आहेत ना, आता पारिभाषिक शब्द आहेत तसे ठेवावे लागतात. तुम्हाला पारिभाषिक शब्दाचे अर्थ करावे लागतील. आत्मख्याती, आत्मख्यातीवाद्याचे, आत्मख्याती कोणाची आहे? तर योगाचार मताचा विज्ञानवादी बौद्ध यांची ही ख्याती आलेली. आणि त्याच्यामध्ये काय मत आलेलं आहे की आत्मख्यातीवाद्याचे असे मत आहे की, आता त्यांचं मत काय पहा, रज्जूच्या ठिकाणी किंवा अन्यत्र, म्हणजे रज्जूच्या ठिकाणी सर्प नाही, तसा इतर कुठेही कुठेच नाही, म्हणजे शून्य झालं का नाही? अन्यत्र कुठेही सर्प नाही हे खरे, म्हणजे अध्यस्थाला दुजोरा दिलेला आहे. अध्यस्थ ते जर माध्यमिक मतात शून्यवादी काय म्हटला होता, संसार नाही, जगत नाही, सर्प नाही. तसं हाही म्हणतो सर्प नाही हे खरे, परंतु जितके पदार्थ प्रतीत होतात, जेवढे पदार्थ प्रतीत होतात त्या सर्व पदार्थांचे आकार बुद्धीच धरते. कोण धरता? बुद्धी. बुद्धी ही त्या पदार्थांचे आकार धारण करते. मग परमतत्व कोण झाली? बुद्धी. आणि ती कशी आहे? क्षणिक. क्षणिक आहे, उत्पन्न होते नाश पावते, उत्पन्न होते नाश पावते. मग आत्मा कसा झाला? क्षणिक, उत्पन्न होतो नाश पावतो, उत्पन्न होतो नाश पावतो. म्हणून बुद्धीलाच काय म्हटलं त्यांनी? आत्मा मानलेले. बुद्धी ही क्षणिक विज्ञान, क्षणिक विज्ञान रूप असून तीच आत्मा आहे. म्हणून बुद्धीच आत्मा आहे असा मानणारा आत्मख्यातीवादी आलेला आहे. क्षणिक काही एक आकडा दिलेला आहे, वाचा.
प्रथम क्षणात उत्पत्ती, द्वितीय क्षणात स्थिती आणि तृतीय क्षणात नाश अशी विज्ञानरूप बुद्धी हाच आत्मा असे योगाचार बौद्धाचे मत आहे.
असे कोणाचे मत आहे? योगाचार बौद्धाचे मत आहे.
त्या क्षणिक विज्ञानरूप आत्म्याची बुद्धीची सर्परूपाने प्रतीती होते, म्हणून या मतास आत्मख्याती म्हणतात.
आता बुद्धी ही क्षणिक विज्ञानरूप असून तीच आत्मा आहे. त्या क्षणिक विज्ञानरूप आत्म्याची म्हणजेच बुद्धीची आडवी जी रेष येते ना, त्याचा अर्थ केला म्हणजे आत्म्याची म्हणजे बुद्धीची सर्परूपाने प्रतीती होते. कोणाची प्रतीती होते? बुद्धीची. आत्म्याची म्हणजेच बुद्धीची सर्परूपाने काय होते? वास्तविक सर्प बाहेर नाही, मग तो कुठं आहे? बुद्धीत आहे. आणि बुद्धी काय आहे? आत्मा आहे. म्हणून या मताला आत्मख्याती असं म्हणतात. बुद्धीला आत्मा मानणारा म्हणून आत्मख्याती. आत्मा म्हणजेच बुद्धी आणि बुद्धीच्या आत्म्याची प्रतीती.
क्षणिकम क्षणिकम हेच आहे.
नाही नाही, क्षणिकम बुद्धी वरच गेलं.
गेलं ना ते.
हा, क्षणिकम क्षणिकम बरोबर, हा, ते शून्यम शून्यम बरोबर आहे.
पहिलं शून्यम शून्यम.
हा हा, तर यांना योगाचार मताचा क्षणिकम क्षणिकम असं म्हटलेलं आहे, बरोबर आहे. तर याला आत्मख्याती म्हणतात. असत ख्याती व आत्मख्याती ही दोन्ही मते वेदाला अप्रामाण्य, हे वेद मानत नाहीत. म्हणून मानणाऱ्या बुद्धाच्या शिष्यापैकी माध्यमिक व योगाचार्य यांचे आहेत असा विषय आला. आता तिसरा अन्यथा ख्यातीवादी हा कोणाचं खंडन करणार आहे? आत्मख्यातीचं खंडन करणार आहे. तो विषय आपण नंतर घेऊ. आहे हा एवढाच विषय घट्ट करून घ्या. थोडा थोडा विषय झालेला आहे, पुन्हा पुन्हा वाचा म्हणजे मग लक्षात येईल. पुंडलिक वरदा हरी.